पैलवान म्हणून ज्याची ओळख, तो या ठिकाणी या वर्षी या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला. सेमीफायनल 2चा निकाल ऐका. सेमीफायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 2चा निकाल. आता आज क्रमांक 9 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात, अर्णव साळुंके सुसगावकरांचा नवा हिंदकेसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला आई दर्जाई प्रसन्न, आई एकविरा प्रसन्न गोट, अरुण पाटील नाना प्रधान आणि दर्जाईकरांचा छोटा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानातील दुसरे फायनलचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
गेल्या वर्षीचा एक नंबरचा मान पटकावला होता आणि या ठिकाणी सगळ्यांच्या या ठिकाणी मनावरती अधिराज्य गाजवतोय. या ठिकाणी तिसऱ्या पर्वाला या ठिकाणी आता तो या ठिकाणी फायनलसाठी पात्र ठरला असा बकासूर. सेमीफायनल 3चा निकाल ऐका. सेमीफायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 3चा निकाल. आता आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक, रणवीर राहुलभाई पाटील अरवली कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरेली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पाला आणि त्याच्याबरोबर डावीला पाला सरपंच केरबा सेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल. सुंदर अशी गाडी पाहिली मथुर आणि कॉकटेलची. सुंदर अशी गाडी आणली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी, गाडी फायनलसाठी पात्र.
या ठिकाणी लंपीच्या आजारातनं उठला आणि या ठिकाणी आत्ता सुद्धा या ठिकाणी मालकासाठी पळाला आणि या हिंद केसरी या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला असा हा मथुर. विश्वा ड्रोनवाले कडे आपण स्टेजच्या उजव्या साईडला यायचे. विश्वा ड्रोनवाले. सेमीफायनल 4चा निकाल ऐका. सेमीफायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 4 मध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई सावाई रसना बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी खंडेश्वर रसना ओवी वाघ वाघवाडी या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालकांचा, चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. लाला सेठ देवराष्ट्रे यांची बुलट पाहिली डावीला आणि उजवीला पाहिला ऋतिक दगडे,
हिंदकेसरी बाजीराव फॅन्स क्लब,
प्रशांत भैया आदिते यांचा या ठिकाणी हिंदकेसरी बाजीराव फॅन्स क्लब यांचा सुंदर पळाला. ती गाडी फायनलला पात्र आली आणि दुसरी गाडी आहे वाघवाडीकरांची, ती गाडी फायनलला पात्र आहे. दोन गाड्यांना सामना निकाल दिला. वाघवाडीकर आपल्या बैलांची नावे, मालकांची नावे इथं आणून द्या.
आणि दोघं संगनमत करून घ्यायचं.
नाही सर, या ठिकाणी विश्वस्त कमिटीने या ठिकाणी निर्णय घेतला, त्या दोन गाड्यांना या ठिकाणी फायनल मध्ये पळवलं जाणार आहे. सेमी फायनल 5चा निकाल आहे का? सेमी फायनल 5चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी महालक्ष्मी मुरसना धारपुरी संगमनेर शिर्डी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनलसाठी पात्र ठरली. बैलगाडी मालकाने तेवढी नावं सांगून द्या.
सांगा ना नावं आहेत का माहित? पाचव्यातलं कोणाचं आहे? शिर्डीच्या नावावर कोण आहे? बैलांची नावं आणि हा
विश्वा ड्रोनवाले,
तो उजवीला सुलतान होता, तर मला वाटतं बहीणचा सुलतान होता.
विश्वा ड्रोनवाले या ठिकाणी स्टेजच्या उजव्या साईडला या.
आणि सर्जा
विश्वाला आवाज येतोय का ऐकायला?
नावल सांगाव. पाचव्या सेमीमध्ये जे पात्र झाले ते बैलगाडी मालक सुलतान आणि सर्जा होता.
विश्वा ड्रोनवाले, विश्वा, विश्वा ताबडतोब स्टेजकडे या.
परशुराम कोळी आपण सुद्धा या ठिकाणी स्टेजवर या.
नाही नाही, गटाचं नाव वेगळं आहे.
विश्वा कोळी ड्रोनवाले आपण या, परशुराम कोळी ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवर या.
हाय का गेला बघा, फोन लागतोय का बघा त्याला. हा लघवीला गेलाय वाटतं.
प्रेम गोलप हा रहिमतपूर आपण स्टेजवर या.
श्रीराम डेरी साप ज्यांचं या बकासूर मैदानामध्ये.
हॅलो.
प्रशांत शेठ किंबा बांबू यांच्या या ठिकाणी बबलू चाचासाठी 2000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
बापू थांबायचं म्हणत होतो तुम्हाला मी.
रायगड
Mangesh
वनगाव रायगड यांच्याकडून या ठिकाणी बबलू चाचासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. बबलू रायगड बकासूर यांच्याकडून 500 बक्षीस आहे. सातव्या सेमीची जी गाडी डोंगराच्या बाजूला पाण्याला बसली होती ती गाडी तिकडे पलीकडे धरलेली आहे. या मालकाची गाडी सापडण्यासाठी तिकडे जायचं आहे. पहलवान हनुमंत पाटोळे मानसी यांच्याकडून या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये एक नंबर करणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. त्याचबरोबर सेमी फायनल 2 मध्ये सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झाली. होईल शेठ धुमा सुलगाव, सचिन शेठ गरब यांचा नवमिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर आई एकविरा प्रसन्न ढोल करताई अरुण पाटील नाना प्रधान यांचा कोंडा सर्जा. सुंदर गाडी फायनलसाठी पात्र बबलू चाचानं. त्याबद्दल अरुण पाटील आणि नाना प्रधान यांच्यावर बबलू चाचाला 5000 रुपयाचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्याला 2000 रुपयाचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी नारायण तात्याबा गायकवाड कोकराळे यांच्यावर या ठिकाणी समालोचन करण्यासाठी 200 रुपये बक्षीस दिलं आहे. यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि ऐका, सेमी फायनल 5 मध्ये जो निकाल दिलेला होता त्या गाडी मालकाचं नाव आलंय सेमी फायनल एवढा निकाल पुकारतो, एकच सेकंद थांबा. सेमी फायनल 5 मध्ये जी गाडी फायनल साठी पात्र झाली, रहिमानभाई शेख यांचा सुलतान तो संगमनेर शिर्डी मधून आलेला आहे, तो फायनल साठी पात्र झाला आणि त्याच्याबरोबर विकास गोडरे तालीम संघ धारपुरीकरांचा सर्जेराव. सुंदर गाडी आणली होती अक्षय ड्रायव्हरची गाडी फायनलला पात्र, संगमनेरकरांचा सुलतान आणि धारपुरीकरांचा सर्जेराव.
Mangesh.
ऋतिक.
या ठिकाणी
उद्याच्याला दिनांक 28/12/2024 रोजी सद्गुरू श्री सेवागिरी महाराजांच्या नावाने कुस्ती प्रदर्शन भरवलं जाणार आहे. आणि ज्या दिवसाची संबंध अखंड महाराष्ट्र वाट पाहतो ते दिनांक 29 रोजी परमपूज्य सद्गुरू श्री सेवागिरी महाराजांचा रथोत्सव 29 तारखेला घेतला जाणार आहे. 28 तारखेला देवस्थानतर्फे एकादी कुस्त्यांचं जंगी मैदान घेतलं जाणार आहे. आणि 31 तारखेला सेवागिरी खुला युवा महोत्सव, 31 तारखेला कबड्डी स्पर्धा, 2 तारखेला श्वान स्पर्धा घेतल्या जाणार आहे.